नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे ही सिरीज आपली सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, आजचा जो घटक आहे तो आहे SRPF बलगट क्रमांक 16 IRB 3 Kolhapur. SRPFचा हा फॉर्म आहे आणि अर्ज क्रमांक बघू शकता 8114 आणि हा फॉर्म भरलेला आहे. दिनांक बघू शकता इथे 31/3/2024ला हा फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, आपल्याला लेट पाठवण्यात आलेला विद्यार्थ्याकडून, तर आपण यामध्ये काही फॉर्म जोडू शकता विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच 8000 म्हणजे इथे 9000 किंवा 9200च्या आसपास इथे आजपर्यंत फॉर्म गेलेला असेल. त्यानंतर पुढील घटक बघूया. त्याआधी अजूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा नसेल तर या नंबरवर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर भरला असेल तर या नंबरवर नक्की पाठवा. 9665310334 या नंबरवर तुम्ही तुमचा फॉर्म पाठवू शकता किंवा स्क्रीनशॉट पाठवू शकता. सर्वांनी पाठवा. त्यानंतर आजचा दुसरा घटक तो म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी नांदेड, SP Nanded आणि इथे अर्ज बघू शकता 6035 इतके अर्ज आलेले आहे. आता हा अर्ज केव्हा भरलेला आहे, काय भरलेला आहे ते त्यांनी पाठवलेलं नाही आहे, फक्त इतकाच त्याने फोटो पाठवलेला आहे. तर सर्वांनी फोटो पाठवायच्या वेळेस पूर्ण फोटो पाठवा, जेणेकरून आपण प्रूफ देऊ शकू की कधी फॉर्म भरण्यात आलेला आहे, किती वाजता फॉर्म भरण्यात आलेला आहे. संपूर्ण फोटो पाठवा. फक्त तुमची जी पर्सनल माहिती आहे ते आपण स्वतः ब्लर करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, टेन्शन त्यासाठी घ्यायचं नाही. तर सर्वांनी 96653103 9665310334 या क्रमांकावर व्हॉट्सअप करा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही भरलेला फॉर्म आणि फ्रेश फॉर्म पाठवा सर्वांनी. धन्यवाद.